आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीत राज्यस्तरीय अध्यापक कार्यशाळेचे आयोजन. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांच्या हस्ते उद्घाटन. नृसिंहवाडी येथील प्रशासकीय सेवा महाविद्यालयात गुरुवारपासून राज्यस्तरीय 7 दिवसीय अध्यापक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असून कार्यशाळेचे उद्घाटन कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेकचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांच्या हस्ते होणार आहे. महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास संस्थेच्या वतीने व गुरुप्रसाद कॉलेज आरग, सिम्बॉयसिस विद्यापीठ तसेच भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे आयसरच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असून 4 ते 10 जानेवारी दरम्यान होणारी ही कार्यशाळा सर्व प्रशिक्षणार्थींसाठी मोफत असणार आहे. आपली शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्यभरातील अध्यापकांनी या कार्यशाळेत सहभागी व्हावे, असे आवाहन प्राईड इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष बाबासो आरासगोंडा यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी प्राईड इन्स्टिट्यूटचे कार्यकारी संचालक प्रथमेश आरासगोंडा उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य विकास व वितरण सुधारणा कार्यक्रम MSDED अंतर्गत सक्रिय शिक्षणासाठी अद्ययावत अध्यापनशास्त्र ताल हा या कार्यशाळेचा मुख्य विषय आहे. 7 दिवस चालणाऱ्या या कार्यशाळेत सहभागी होणाऱ्या प्रशिक्षणार्थींच्या निवास व भोजनाची व्यवस्था मोफत केली गेली आहे. नवे शैक्षणिक धोरण, सक्रिय शिक्षण पद्धती, मूल्यांकन धोरणे, तंत्रज्ञानावर आधारित अध्यापन, प्रभावी वर्ग व प्रयोगशाळा व्यवस्थापन अशा विषयांवर चर्चा होणार आहे. यावेळी तज्ज्ञांमार्फत अडचणींवर मार्गदर्शन केले जाणार असून सदर कार्यशाळेत महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास संस्थेचे डॉक्टर सुजाता वरदराजन, गजानन घुले, आयसर संस्थेचे डॉक्टर असीम आवटी, सिम्बॉयसिस संस्थेच्या डॉक्टर सोफिया गायकवाड सहभागी होणार आहेत. कार्यशाळेत मर्यादित प्रवेश असल्याने समन्वयक महेश तारदाळे यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.
प्राईड इन्स्टिट्यूट जयसिंगपूर संचलित गुरुप्रसाद कॉलेज आरग आणि प्रशासकीय सेवा महाविद्यालय नरसिंहवाडी या दोन्ही महाविद्यालयाच्या आणि MSFDA Pune, ICAR Pune आणि सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी पुणे ह्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि ह्या सर्वांच्या नियंत्रणाखाली नरसिंहवाडी येथील प्रशासकीय सेवा महाविद्यालयामध्ये अध्यापक प्रशिक्षण कार्यशाळा 4 जानेवारी ते 10 जानेवारीपर्यंत आयोजित केली आहे. सदर कार्यशाळा ही पूर्णपणे मोफत असून निवासाची आणि जेवणाची व्यवस्था सर्व अध्यापकांना केल्या असून महाराष्ट्रातल्या सर्व अध्यापकांनी ह्या मोफत कार्यशाळेचा लाभ घ्यावा. या कार्यशाळेमध्ये नॅशनल एज्युकेशन प्रोग्राम 2020, आणखीन शैक्षणिक परिक्रमेमध्ये, शैक्षणिक वाटचालीमध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः शिक्षकांनी स्वतःचं कसं स्वतःची शैक्षणिक पातळी वाढवून घ्यायची ह्याबद्दलची कार्यशाळा असल्याने सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आणि ब्राईट इन्स्टिट्यूट जयसिंगपूरचे गुरुप्रसाद कॉलेज आरग आणि प्रशासकीय सेवा महाविद्यालय नरसिंहवाडी हे आपल्या सर्व अध्यापकांचं 4 जानेवारी ते 10 जानेवारी स्वागत करते आणि सदर कार्यशाळेचं उद्घाटन 4 जानेवारीला सकाळी 9 वाजता कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी सर यांच्या हस्ते असून सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आम्ही आवाहन करतो.
TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.